नमस्कार, Udise Plus दोन हजार चोवीस पंचवीस S D M S portal यामध्ये विद्यार्थी प्रमोशन कसे करावे हे आपण सविस्तर बघणार आहोत. युडायस पोर्टलसाठी असणारी वेबसाईट आहे W W W dot U D I S E P L U S dot G O V dot in. UDISE plus पोर्टलवरील मागील वर्षाचे अर्थात दोन हजार तेवीस चोवीसचे काम आता संपलेले आहे व दोन हजार चोवीस पंचवीसचे काम आता आपल्याला पूर्ण करायचे आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील युडायस प्लस पोर्टलच्या कामाची सुरुवात विद्यार्थी प्रमोशन अर्थात प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीने आपण करणार आहोत. ते काम कसे करावे हे आपण या व्हिडिओत बघूया. त्यासाठी आपण कुठल्याही ब्राउझरवर युडायस प्लस ही वेबसाईट टाकूया. त्यानंतर अशी स्क्रीन आपल्यासमोर दिसेल. त्यातील log in for all modules यावर क्लिक करूया. त्यातील स्टुडंट मॉड्यूलवर आपल्याला काम करायचे असल्यामुळे प्रथम आपण स्टुडंट मॉड्यूलवर जाऊया. या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करून गो या बटनावर क्लिक करूया. आपल्यासमोर लॉग इन विंडो ओपन होईल. या ठिकाणी शाळेचा युजर I D, password व कॅप्चा टाकून लॉग इन करून घेऊया. आपल्यासमोर असे पेज ओपन होईल. त्यामध्ये उजव्या साईडला सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या वाचून घेऊया व दोन हजार चोवीस पंचवीस यावर क्लिक करूया. येथे शाळेची माहिती असलेली विंडो येईल, तिला क्लोज करूया. या ठिकाणी आपल्याला शाळेची माहिती दिसते. या ठिकाणी आपण स्क्रीनच्या डाव्या साईडला येऊया. या ठिकाणी school dashboard, school profile, list of all student, section management, section shift and progression activity आणि त्याखालील टॅब आपल्याला दिसतात. आपण प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी यावर क्लिक करूया. आपणासमोर प्रोग्रेशन मॉड्यूलची विंडो ओपन होईल. प्रोग्रेशन मॉड्यूल यामध्ये गो या टॅबवर क्लिक करूया. त्यासाठी प्रथम वर्ग सिलेक्ट करूया, त्यानंतर तुकडी सिलेक्ट करूया व गोवर क्लिक करूया. गोवर क्लिक केल्यानंतर वर्गाची यादी आपणासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपणास प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे. स्टेटसमध्ये आपणास promoted, not pass, promoted without examination, disconnected before examination, repeaters by चॉईसचे options दिलेले आहेत. या ठिकाणी जो योग्य असेल तो पर्याय आपणास निवडायचा आहे. त्यामध्ये जे विद्यार्थी पास असतील त्यांच्यासाठी आपण प्रमोटेड हा ऑप्शन निवडणार आहोत. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील मार्काची टक्केवारी आपल्याला या ठिकाणी भरायची आहे.
त्यानंतर विद्यार्थ्याचे हजर दिवस या ठिकाणी आपणास भरायचे आहे. त्या विद्यार्थ्याचा दोन हजार चोवीस पंचवीसमधील स्कूलिंग स्टेटस आपल्याला निवडायचा आहे. त्यामध्ये studying in same school, left school with T C, without T C या दोन्ही ऑप्शनमधील एक ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. जर विद्यार्थी यावर्षी आपल्या शाळेत शिकत असेल तर त्यास स्टडिंग इन सेम स्कूल हा ऑप्शन निवडायचा आहे. तो विद्यार्थी आपल्या शाळेत असल्यास त्याचा आत्ताचा क्लास या ठिकाणी आलेला असेल, फक्त आपणास सेक्शन अर्थात तुकडी निवडायची आहे. त्यानंतर अपडेट या टॅबवर क्लिक करायचे आहे. अशा पद्धतीने आपणास सर्व विद्यार्थी अपडेट करायचे आहेत. एखादा विद्यार्थी दाखला घेऊन गेलेला असेल किंवा विदाऊट टी सी त्यांनी शाळा सोडलेली असेल तर त्यासाठी left school with T C किंवा विदाऊट टी सी हा ऑप्शन आपणास निवडायचा आहे. विद्यार्थी अपडेट केल्यानंतर अपडेट सक्सेसफुलीचा मेसेज येतो व त्या ठिकाणी आपणास डन हेही दाखवते. अशा रीतीने या ठिकाणी आपण सर्व विद्यार्थी अपडेट करून घेणार आहोत. येथे अपडेटच्या खालीच करेक्शन नावाचा एक टॅब देण्यात आलेला आहे. जर त्या विद्यार्थ्याची माहिती आपल्याकडून चुकली असेल आणि त्यात आपणास दुरुस्ती करायची असेल तर आपण या टॅबचा वापर या ठिकाणी करू शकतो. अशा रीतीने आपणास शाळेतील सर्व इयत्तांच्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन पूर्ण करायचे आहे. सर्व विद्यार्थी झाल्यानंतर सर्व चेक करून घेणे व शेवटी फायनलाइज या टॅबवर क्लिक करून सर्व विद्यार्थी फायनलाइज करणे.